मित्रांनो, मराठी मालिका म्हणजे प्रेक्षकांच्या आवडीचा विषय असतो. प्रेक्षक खूपच आवडीने या मालिका पाहत असतात. मात्र कधी कधी या मालिकांमध्ये काही असे ट्विस्ट, काही असे कथानक दाखवले जातात जे प्रेक्षकांच्या पचनी पडत नाहीत आणि मग प्रेक्षक या मालिकांना ट्रोल करायलाही मागे पुढे पाहत नाहीत. सध्या देखील झी मराठी वाहिनीवरील नव्याने सुरू झालेली मालिका लक्ष्मी निवास या मालिकेवर प्रेक्षक संतापलेले दिसत आहेत. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये श्रीनिवास आणि लक्ष्मी यांना पोलिसांनी तुरुंगात टाकल्याचं दिसत आहे. आनंदीला भावनाने स्वतःच्या घरी घेऊन जाणं हे रवी आणि सुपर्णा यांना रुचलेलं नसतं, त्यामुळे या विरोधात ते तिची पोलिसांमध्ये तक्रार करतात. भावनाला पोलीस चौकशीसाठी बोलावतात. यावेळी ते श्रीनिवासला सांगतात, या मुलीचे वडील वारल्यावर तुम्ही तिला किडनॅप करून तुमच्या घरी ठेवलं. या मुलीच्या नातेवाईकांनी या विरोधात तशी तक्रार दिले. दळवी कुटुंबियांवर आनंदीच्या किडनॅपिंगचा आरोप ठेवला जातो. इतकंच नव्हे तर आनंदीला भावनाकडे राहायचंय हे समजल्यावर पोलीस लक्ष्मी आणि श्रीनिवास यांना तुरुंगात टाकतात. आणि मालिकेत आलेला हाच ट्विस्ट पाहून प्रेक्षक आता संताप्त प्रतिक्रिया देत म्हणत आहेत, श्रीकांत आणि वनजा यांचा अपघात कोणी घडून आणला याचा शोध घ्यायचा सोडून हे भलतंच दाखवलं जातंय. मालिकेमध्ये रडारडी दाखवायची ही तर झी मराठीवाल्यांची खासियतच आहे. काहीही दाखवतायत. मराठी टीव्ही दुनिया भरकटत चालली आहे. स्टार्टिंगला एवढी छान वाटली होती ही मालिका, मात्र आता पूर्णपणे फालतूपणा सुरू झालाय. प्रोमो बघून असं वाटत होतं की ही तरी सिरियल चांगली असेल, मात्र या सिरियलने तर अजूनच फालतूगिरी केले. चालू झाल्यापासून जगातले सर्व दुःख या एकाच मालिकेत दाखवल्यासारखे वाटतायत. एकत्र कुटुंब आहे पण कोणी एकमेकांचा तोंड बघायलाही तयार नाहीये. सर्व एकमेकांवर रागराग करताना दिसत आहेत. यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता या नव्याने सुरू झालेल्या लक्ष्मी निवास मालिकेला ट्रोल करत आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.